ना पोरांनो, तुम्हाला नोट्स काढायची आहेत, म्हणजे तुम्हाला लिहितं व्हायचं आहे. जसं आपला सम्यक भाऊ लिहितो तसं तुम्हाला लिहायचं आहे. <clears throat> तर हे आहेत महोदय, यांचं नाव आहे पोरांनो भूषण रामकृष्ण गवई. यांचं नाव आहे भूषण रामकृष्ण गवई आहे, गवई. आणि हे आहेत CJI. CJI means Chief Justice of India, म्हणजेच भारताचे सरन्यायाधीश, भारताचे मुख्य न्यायमूर्ती. 14 मेपासून, 14 मे 2025पासून भारताचे CJI म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून त्यांची नियुक्ती होणार आहे आणि त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. CJI म्हणजे काय, CJI कसं होता येतं, भारताचं मुख्य न्यायमूर्ती कसं होता येतं, न्यायमूर्तीचं काम काय आहे किंवा भारतीय या आपल्या व्यवस्थेमध्ये CJIला कसं महत्त्व आहे, हे सगळं आपण पाहणार आहोत. पोरांनो बघा, आपल्या भारतामध्ये भारताचा जो कारोबार आहे तर एक तीन स्तंभावर आधारित आहे. म्हणजे जसं की कायदेमंडळ, म्हणजे कायदेमंडळ म्हणजे काय, तर संसद, जिथे कायदे तयार होतात त्या मंडळाला कायदेमंडळ म्हणतात. संसदेमध्ये कायदे तयार होतात. त्यानंतर एक्झिक्युटिव्ह काउन्सिल म्हणजेच कार्यकारी मंडळ. कार्यकारी मंडळ म्हणजे मंत्रिपरिषद. उदाहरणार्थ भारताचे जे पंतप्रधान आहेत आणि नरेंद्रजी मोदी साहेब आणि त्यांचे मंत्रीगण, त्यांचे जे काही मंत्री जे आहेत त्यांच्यासोबतचे, त्यांचं ते म्हणजे कार्यकारी मंडळ. आणि तिसरा महत्त्वाचा जो स्तंभ आहे किंवा महत्त्वाचा जो पिल्लर आहे किंवा महत्त्वाचा जो घटक आहे ते आहे काय आहे ते न्यायमंडळ. न्यायमंडळ त्याला आपण जस्टिस काउन्सिल म्हणू शकतो. आणि ह्या न्यायमंडळामध्ये जे कोणी सर्वोच्च आहेत, म्हणजे न्यायमंडळ, भारतामध्ये सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली असं जर तुम्हाला विचारलं तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे की 28 जानेवारी 1950 रोजी, 28 जानेवारी 1950 रोजी भारतामध्ये सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. Supreme Court of India established on 28 January 1950. 28 जानेवारी 1950ला सुप्रीम कोर्टाची भारतामध्ये स्थापना झाली. मग त्याच्या आधी काय भारतामध्ये सुप्रीम कोर्ट नव्हतं का? तर होतं. 1950 एक सॉरी 1935मध्ये फेडरल कोर्ट नावाचं एक कोर्ट भारतात होतं.
पण आताचे जे काही सुप्रीम कोर्ट आहे त्याची स्थापना मात्र 28 जानेवारी 1950 रोजी झाली. मग तुम्हाला माहिती आहे, 26 जानेवारी 1950ला भारतात काय लागू झालं पोरांनो? तर संविधान लागू झालं, भारतीय राज्यघटना लागू झाली 26 जानेवारीला. म्हणून आपण 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आणि त्या दिवशी म्हणजे 28 जानेवारी 1950पासून जे काही आपलं सुप्रीम कोर्ट स्थापन झालं, तर त्या सुप्रीम कोर्टामध्ये सुरुवातीला पोरांनो 8 न्यायाधीश होते. किती? 8 सुरुवातीला, म्हणजे 7 इतर न्यायाधीश आणि एक मुख्य न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश होते. 7 अधिक 1 बरोबर किती? 8 न्यायाधीश होते सुरुवातीला. मात्र त्यांची संख्या वाढत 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 जाऊन आज मात्र ती 33 अधिक 1 झालेली आहे. म्हणजेच काय? म्हणजेच किती झालेली आहे? 34. 33 इतर न्यायाधीश आणि एक जे आहे ते CJI. CJI म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया, म्हणजेच भारताचे मुख्य न्यायमूर्ती. अरे समजताय का? अशा पद्धतीनं आपल्या सुप्रीम कोर्टामध्ये आज जर बघितलं तर 34 न्यायाधीश आहेत. आणि या 34 न्यायाधीशाचे हेड म्हणून 14 मे 2025 पासून 52वे, कितवे? 52वे चीफ जस्टिस म्हणून भूषण रामकृष्ण गवई हे पदभार स्वीकारणार आहेत आणि त्यांना शपथ देणार आहेत. किंवा शपथ त्यांना देतं कोण, त्यांची नियुक्ती करतं कोण? तर त्यांची नियुक्ती किंवा त्यांना शपथ देतं भारताचे राष्ट्रपती. आता तुम्हाला माहीत आहे, प्रेसिडेंट ऑफ इंडिया, भारताचे राष्ट्रपती सध्या कोण आहेत रे पोरांनो? द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू या भारताच्या राष्ट्रपती आहेत आणि त्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत. तसं हे जे आहेत हे 52वे सरन्यायाधीश आहेत गवई साहेब, आणि आपल्या महाराष्ट्राचे आहेत, हे मराठी माणूस आहेत. मग न्यायाधीश कसं व्हायचं ते बघूया आपण. निर्विकाला वाटलं सर मला पण न्यायाधीश व्हायचं आहे, मग सांगेन मी तुम्हाला कसं व्हायचं ते, ठीक आहे. तर मग हे 52वे जे आहेत तर ते मराठी आहेत. मग मराठी कितवे आहेत किंवा महाराष्ट्राचे कितवे आहेत? तर चौथे आहेत. कितवे? चौथे महाराष्ट्राचे. पहिले जे होते पोरांनो, पहिले होते यशवंत चंद्रचूड. यशवंत चंद्रचूड होते पहिले, म्हणजे महाराष्ट्राचे पहिले सरन्यायाधीश झालेले व्यक्ती यशवंत चंद्रचूड. त्यानंतर शरद बोबडे. शरद बोबडे, ते काही बोबडे बोलत नव्हते पण त्यांचं आडनाव बोबडे होतं, ठीक आहे, शरद बोबडे. आणि त्यानंतर कोण रे? शरद बोबडे नंतर धनंजय चंद्रचूड. धनंजय चंद्रचूड, हे धनंजय चंद्रचूड जे आहेत तर ते यशवंत चंद्रचूड यांचे पुत्र. आणि आताचे चौथे कोण आहेत?
भूषण भूषण रामकृष्ण गवई असे चार व्यक्ती आहेत.
रामकृष्ण गवई.
त्याचबरोबर आणखीन एक असं आहे पोरांनो की SC प्रवर्गातून म्हणजे अनुसूचित जाती प्रवर्गातून सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश झालेले दुसरे व्यक्ती आहेत. कोण? गवई साहेब. त्यांच्या आधी के जी बालकृष्णन नावाची व्यक्ती हे सरन्यायाधीश झाले होते, जे की SCमधून होते, अनुसूचित जातीमधून होते. असे हे असे हे काय भूषण गवई साहेब आहेत. मग आता आपल्याला तुम्हाला म्हटलं की मी हे होतात कसं? पहिल्यांदा तर पोरांनो इकडे लक्ष द्या, कुणाकुणाला व्हावं वाटतं सरन्यायाधीश मला सांगा. इधर देखो, व्हिडिओ ऑन करो. कुणाकुणाला वाटतं की मला सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश व्हायचं आहे? त्यांचं काम काय असतं? तर भारतामध्ये जे काही कायदे तयार होत आहेत तर ते कायदे भारतीय राज्यघटनेला धरून होत आहेत का, किंवा भारतीय राज्यघटनेने सांगितलेल्या पद्धतीने होत आहेत का? राज्या राज्यांमध्ये भांडणं झाली किंवा समजा गुजरातनी आपला नर्मदा नदीचं पाणी नेलं तिकडं, किंवा कर्नाटकनी कावेरी नदीचं पाणी नेलं, आपल्याला दिलंच नाही, किंवा गोदावरीचं पाणी तेलंगणाने नेलं, असे जर भांडणं झाले वेगवेगळ्या राज्यांमध्ये तर ते भांडणं सोडवायचं काम कुणाचं असतं? सुप्रीम कोर्टाचं असतं. किंवा एखाद्याला फाशीची शिक्षा झाली, समजा एखाद्याने गुन्हा मोठा केला आणि फाशी शिक्षा झाली, तर तो अंतिम शेवटी सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ शकतो. कुठे जाऊ शकतो? सुप्रीम कोर्टापर्यंत. आणि तिथं त्यांना शिक्षा माफ करण्याचा अधिकार देखील सुप्रीम कोर्टाला आहे. त्याचबरोबर कुणाला आहे रे? राष्ट्रपतीला देखील आहे. राष्ट्रपतीला वाटलं की नाही ठीक आहे, आता यांनी गुन्हा केला आहे, पण यांना आता थोडं सुधारलं आहे, याला एवढी वार माफ करून देऊ, असं राष्ट्रपतींना वाटलं तर ते पोरांनो माफही करतात. त्यासाठी आर्टिकल 72 हे आहे. तसं सुप्रीम कोर्टाचे जे सरन्यायाधीश आहेत ते त्यांचं काम खूप मोठं आहे आणि खूप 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 मान आहे त्यांना, खूप अशी त्यांना पगारही भरपूर आहे. किती? ठीक आहे, किती आहे पगार त्यांना? तर 1.5 लाख पगार आहे महिन्याला, नुसता पगार. आणि बाकीचं तर सोयी सांगूच नका तुम्ही, राहायला घर, फिरायला गाडी, त्यांच्यासोबत पुस्तक घेऊन बंदूक पिस्तूल घेऊन 2-4 सेक्युरिटी, मोठा त्यांचा असतो, विषयच नाही तो. ठीक आहे. सुप्रीम कोर्टात सगळ्या भारतातून बाहेर गेले की तिकडं पण भारताची व्यक्ती आली म्हणून तिथं वेगळा मान असतो त्यांना. कोणत्याही कार्यक्रमामध्ये गेलं तर सर्वजण उठून उभे राहतात. हां, त्यांच्या घरच्यांना सिक्युरिटी असते, त्यांच्या घरच्यांना त्यांनी मेल्यानंतरही त्यांना पेन्शन चालू असतं. असे भरपूर भरपूर आहेत सुविधा. असे हे जज साहेब आहेत, CJI आहेत, CJI chief justice of India आहेत. मग आता हे बनायचं कसं? निर्विकासारख्यांना वाटू शकतं, सर मी बनू शकते का?
हां, किंवा आणखी कोणाला वाटू शकतं का? अनुराधाला वाटणार नाही, लगेच तिने बंद करून घेतलं. तिला वाटलं नाही भाऊ, आपल्याला म्हणतील सर, आपल्याला काही व्हायचं नाही, आपल्याला साधं काहीतरी कुठला तरी एखादा नोकरदार व्हायचं आहे बस, तेवढा मोठा कुठं होतो काय आपण, आपल्याकडे थोडी होतं तेवढं. हा ना, असं वाटतं का कुणाला? असं वाटतं का कुणा कुणाला वाटतं असं? निर्विक, असं वाटतं का की सरन्यायाधीश, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, ते काय आपलं काम नाही आहे? अरे बाबा, तुमचं आपलंच काम आहे ते, ठीक आहे. ते झालेले माणसंच आहे, ते पण अभ्यासच करून झालेत, तेही मेहनत करूनच झालेत, तेही शिक्षण घेऊनच झालेत. हां, ते न शिक्षण घेता मात्र होणार नाही. तुम्ही शिक्षण घ्या, अभ्यास करा. हां, तर कसं व्हायचं बघा, खरं तर पहिल्यांदा तर तो भारताचा नागरिक असला पाहिजे. तुम्ही आहेत का भारताचे नागरिक? अरे तुम्ही आहे का भारताचे नागरिक?
हो सर.
मग सरन्यायाधीश होण्यासाठी पहिल्यांदाच भारताचे नागरिक पाहिजे. दुसऱ्यांदा, दुसरं काय आहे, दुसरी अट अशी आहे की हायकोर्टामध्ये तो 5 वर्ष किमान, तुम्हाला जज व्हायचं सांगतो मी, जज म्हणजेच न्यायाधीश व्हायचं सांगतोय. जज होण्यासाठी काय काय, पहिल्यांदा तर तो भारताचा नागरिक असला पाहिजे. दुसऱ्यांदा, दुसरं काय आहे अट, दुसरी अट अशी आहे की तो हायकोर्टामध्ये, म्हणजे भारतामध्ये आता सध्या 25 हायकोर्ट आहेत. किती? 25. त्या 25 हायकोर्टापैकी कोणत्याही हायकोर्टामध्ये सलग त्यांनी 5 वर्ष न्यायाधीश म्हणून काम केलं पाहिजे. किती वर्ष न्यायाधीश? कोणत्या कोर्टात? हायकोर्टात. हायकोर्टात जर न्यायाधीश म्हणून काम केलं तर सुप्रीम कोर्टामध्ये त्याला घेतात. किंवा जर समजा तो जज नाही झाला तर मग काय करावं लागेल? तर तिसरं असं आहे की तो 10 वर्ष, 5 वर्ष जज जर समजा नाही झाला तर 10 वर्ष त्यांनी वकिली केली पाहिजे. कशामध्ये? हायकोर्टामध्ये, HCमध्ये, जे हायकोर्टामध्ये. हे जे काही 25 हायकोर्ट सांगितले मी तुम्हाला भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये आहेत, तर त्याच्यामध्ये हे 4, 5, 10 वर्ष त्यांनी काय केली पाहिजे? वकिली केली पाहिजे. कोट घालून मस्त तिथं वकिली केली पाहिजे. आणि शेवटचा एक आहे की राष्ट्रपतींना भारताच्या वाटलं पाहिजे की बाबा ह्याला काहीतरी कायद्याचं ज्ञान आहे, हा काहीतरी यांना कायदे येतात, कायद्याची माहिती आहे, तो कायदे तज्ज्ञ आहे, घटना तज्ज्ञ आहे, हां, तो लीगल एक्सपर्ट आहे. तो लीगल एक्सपर्ट आहे असं कुणाला वाटलं पाहिजे? आपल्या प्रेसिडेंटला पाहिजे. प्रेसिडेंटला वाटलं पाहिजे लीगल एक्सपर्ट.
असं जो कोणी होईल तो मात्र सुप्रीम कोर्टाचा जज होऊ शकतो. आणि सुप्रीम कोर्टाचा जज झालं की मग CJI होऊ शकतो, म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया होऊ शकतो. मग सुप्रीम कोर्टाचे जजमध्ये जे कोणी सिनियर असतात, समजा ह्या 34 लोक आहेत तिथे, किती आहेत? 34, 33 अधिक 1 आहे, 33 अधिक 1 न्यायाधीश आहेत. या 33मधून जो जास्त ज्याची सेवा झाली, जो सर्वात जास्त वेळ दिवस त्या सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश म्हणून आहे, तो होतो CJI. कळलं का? तर अशा पद्धतीनं हे CJI आहे आणि त्यांच्याविषयी माहिती आपण पोरांनो घेतलेली आहे.